नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की राजश्री सावीला समजावते की रडू नको बाळा, आई आत्ता येईल आणि तुला भूक लागली का? तेव्हा लगेच ऋतुजा म्हणत असते की ती तर कायम खात असते, तिला कधी भूक लागणार नाही. तेव्हा रत्नाकर म्हणतो की ऋतुजा, वाढतं वय आहे तिचं आणि तिला भूक लागणारच आणि देवाच्या कृपेने आपल्याला काही कमी नाही. राजश्री प्रेमाने सावीचे डोळे पुसते तर ऋतुजा म्हणते की अग्गोबाई आणि रेश्मा ते बघ आणि रेश्मा बघून हसते. तर विनू म्हणतो की सावी तू रडू नकोस, डॉक्टर काकू येतीलच, बाबांनी तुला सांगितले ना. तेव्हा सावी म्हणते की आई जर मला बरं वाटत नसेल तर कधीही मला एकटीला अशी सोडून जात नाही. आज मला बरे नाही, मग आई अशी मला एकटीला सोडून आश्रमात का गेली असेल? तेव्हा रत्नाकर म्हणतो बाकीच्या पेशंटला सुद्धा तुझ्यासारखी आईची गरज लागते की नाही, मग आई येईनच लवकर. तेव्हा राजश्री म्हणते की तुम्हाला दोघांना काय आवडते ते मला सांगा आणि सावी तुला काय आवडतं? तेव्हा विनू म्हणतो की आजी मला सुद्धा भूक लागली ग. तर राजश्री म्हणते की आज मी माझ्या हाताने तुम्हाला दोघांना भरवणार. तर रेश्मा म्हणते की काय ते कौतुक चालले आणि ऋतुजा रेश्मा ते बघून हसू लागतात. तेवढ्यात ते अन्वी येते आणि अन्वी सावीला रडलेले बघून काय झाले विचारते. तर विनू म्हणतो की तिला तिच्या आईची आठवण येते. तर राजश्री म्हणते की अगं तिला भूक लागली. तेवढ्यात मधू ही जेवणाचे ताट घेऊन येते आणि मधू सावीला सुद्धा कॉम्प्लेक्स देते. तर सावी म्हणते की नाही, मला माझी आई कायम उपमा बनवून देत असते. तेव्हा राजश्री म्हणते की ठीक आहे, मी तुझ्यासाठी सुद्धा उपमा बनवून घेऊन येते. तर मधू लगेच म्हणते की आई थांबा, हा कसला हट्ट आणि विनू कसा कॉम्प्लेक्स खातो, तेव्हा सावी तुला सुद्धा कॉम्प्लेक्स खावे लागणार. तर राजश्रीला ती जाऊन देत नाही. तर अन्वी म्हणते की काय मधू इतकं का ओरडते, सगळी सिच्युएशन तुला तर माहितीच आहे आणि तुला नक्की राघव मामाचा राग येत असेल आणि तो तू सावीवर काढतेस आणि तुला भीती वाटते ना की आता राघव मामा सिंधू मामीच्या जवळ जाईल आणि एकमेकांमधील त्यांचे प्रेम वाढेल, त्यामुळे तू इथे सावीवर न ओरडता तिकडे राघव मामाकडे जा आणि त्यालाच विचार या प्रश्नाचे उत्तर. तेव्हा काकू लगेच अन्वीवर ओरडते. तर विनू विचारतो की आजी अन्वी दिदी हे सर्व काय बोलते? तर राजश्री म्हणते की बाळा तू त्याकडे लक्ष द्यायचे नाही, मोठ्यांचं बोलणं असतं ते. तर मधू विचार करते की बरोबर आहे अन्वीचं बोलणं, कारण ह्या छोट्या मुलीवर का मी राग काढत असेल. आणि मधू लगेच अन्वीला म्हणजे सावीला सॉरी बोलते. तर लगेच काकू म्हणते की राणी तुला सॉरी म्हणायची कुणाला गरज नाही. तर अन्वी म्हणते की का नाही, तिला तरी तिची चूक समजली, परंतु काही लोकांना तर त्यांची चूक समजतसुद्धा नाही आणि या लहान मुलांना जर कोणी ओरडले तर मी ते सहन करून घेणार नाही, गप्पसुद्धा बसणार नाही. तर काकू म्हणते की अगोदर स्वतःने काय चूक केली त्याबद्दल सॉरी म्हण, इतकं आम्हाला शहाणपणा शिकवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा राजश्री सर्वांना शांत करते. तर राजश्री सावीचे डोळे पुसून, सावी तू रडू नकोस, मी तुझ्यासाठी उपमा बनवून घेऊन येते म्हणून ती उपमा बनवण्यासाठी किचनमध्ये जाते. तर विनू म्हणतो की सावी, बाबांनी माझ्यासाठी एक गेम आणलेला आहे, आपण तो खेळूयात. सावी म्हणते की हो खेळूयात, आपण बाबांना आणि आईंना सुद्धा त्यात सामील करून घेऊयात. तर ऋतुजा आणि रेश्मा यांना हसू येत असते. त्यानंतर इकडे एक लेडी ही पोलीस सिंधूला जेवण आणून देते. तर सिंधू म्हणते की नकोय मला हे जेवण, कारण माझी मुलगी आठ वर्षाची आहे, ती जेवली की नाही, तिला बरंसुद्धा नाही, तुम्हाला काही माणुसकी वगैरे आहे की नाही. सिंधू रडत असते. तेव्हा ती लेडी इन्स्पेक्टर सिंधूला म्हणत असते की मुकाट्याने जेव, आम्हाला शहाणपणा माणुसकी काही शिकू नकोस. त्यानंतर रत्नाकर, राजश्री, सावी, विनू हे मस्त असे रूममध्ये गेम खेळत असतात. तर लगेच राजश्री सावीला विचारते की अगं तुला आजी आजोबा आवडतात की नाही. तेव्हा सावी म्हणते की या घरामध्ये फक्त तुम्हीच माझे फेवराईट आहेत. तर लगेच तेथे मधू येते आणि मधू लगेच राजश्रीला म्हणते की आई, या घरामध्ये विनूसुद्धा तुमचा नातू आहे. तर रत्नाकर आणि राजश्री यांना मधूचा राग येतो. तेव्हा राजश्री उठते आणि मधूला म्हणत असते की अगं आम्ही कधी विनायकडे दुर्लक्ष केले का, तू असे का बोलते, तुझं कुठल्या तुझ्या डोळ्यावर प्रेम आहे ते मला सांग. तेव्हा मधू म्हणते की हा कसला प्रश्न. तर राजश्री म्हणते की हेच तुझ्या प्रश्नाचे उत्तर आहे. आणि रत्नाकर म्हणतो की आमचं आमच्या दोन्ही नातवावर सारखंच प्रेम आहे. तर मधू तेथून रागाने निघून जाते. तर लगेच सावीला खोकला आणि शिंका येऊ लागतात आणि सावी लगेच खाली ही बेशुद्ध पडते. तर राजश्री आणि रत्नाकर खूपच घाबरतात. त्यानंतर इकडे सिंधूला लगेच सावीची आठवण येते आणि ते लगेच उठते आणि त्या लेडी इन्स्पेक्टरला हात जोडून विनवणी करते की प्लीज मला माझ्या मुलीकडे जाऊन द्यात, मी एक डॉक्टर आहे, गुन्हेगार नाही. तुमच्याच राघव सरांनी मला माझ्या मुलीला हिसकावून मला तिच्यापासून दूर केले आणि येथे पाठवले, यामध्ये माझी काहीही चूक नाही. तर ती लेडी इन्स्पेक्टर पुन्हा सिंधूवर ओरडते. तेव्हा सिंधू मनात म्हणते की आता सिंधू तुलाच काहीतरी करावे लागेल. आणि समोर जो इन्स्पेक्टर असतो त्याच्या कमरेला जी बंदूक असते ती लगेच सिंधू हिसकावून घेते आणि सर्वांना म्हणते की अगोदर बंदुका खाली घ्या, तुम्ही मला माझ्या मुलीला भेटून देत नाही ना, तर मी काय करू शकते हे तुम्हाला माहिती नाही. कालपासून मी तुम्हाला ओरडते की तुम्ही मला जाऊन द्या, परंतु कोणीही ऐकायला तयार नाही. तर ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की तू खूप मोठा गुन्हा करते, तू बंदूक खाली घे. सिंधू काही ऐकत नाही. तेवढ्यात डी आय जी सर येतात आणि डी आय जी सर म्हणतात की सिंधू तू येथे काय करतेस. तेव्हा सिंधू म्हणते की डी आय जी काका बरं झाले तुम्ही आले, कालपासून मी येथे या लोकांनी मला येथे डांबून ठेवले, मला माझ्या मुलीला भेटून देत नाही.
डी आय जी सर म्हणतात की अगं ही बंदूक हातात घेणं म्हणजे कायद्यानं गुन्हा आहे आणि तू ही चूक का करतेस? सिंधू लगेच ती गन डी आय जी सरांच्या हातात देते आणि माझी चूक झाली मला माहिती आहे, परंतु प्लीज माझी मदत करा, मला माझ्या मुलीला भेटायचे. तेव्हा डी आय जी सर सिंधूला पाणी पिण्यासाठी मागवतात. तर सिंधू पाणी पिते आणि प्लीज माझी मदत करा. तर डी आय जी सर म्हणतात की आत्ताच माझं राघव आणि माझं बोलणं झालंय. डी आय जी सर म्हणतात की हो सिंधू तू जा, मी तुझी मदत करतो. तर सिंधू खुश होते. राघवला मी एका मिशनवर पाठवलेले आहे तर तू जाऊ शकते. सिंधू लगेच खुश होऊन तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे सावीला तपासण्यासाठी डॉक्टर आलेले असतात आणि हिचे आईबाबा कुठे आणि ही कोणाची मुलगी आहे असे विचारतात. तर काकू म्हणते की आमच्या सोसायटीतील. राजश्री आणि रत्नाकर यांना राग येतो. तर डॉक्टर म्हणत असतात की हिला ना हिचे आईबाबा जास्त वेळ दूर राहिल्याने ताप भरला असेल, त्यामुळे तुम्ही प्लीज त्यांना बोलावून घेऊन या. रत्नाकर म्हणतो की ठीक आहे, मी लगेच फोन करून त्यांना बोलावतो. तेवढ्यात राजश्री ही काकूला म्हणते की काकू मला तुमच्याशी बोलायचे, जरा बाहेर या. तर त्या दोघी बाहेर येतात. तर राजश्री म्हणते की आत्ता तुम्ही आतमध्ये सावीबद्दल जे काही बोललात ते मला आवडले नाही, कारण सावी आपली नात आहे. तर काकू म्हणते की आपली नात आठ वर्षाची झाली हे आपल्याला माहीतसुद्धा नव्हते आणि कदाचित ते तुलासुद्धा माहिती नव्हते, त्यामुळे मी त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. राजश्री म्हणते की कितीही काही झाले तरी ती आपली नात आहे, सिंधूची यामध्ये कितीही चूक असली तरी. आणि राघवला मी शब्द दिला म्हणून तिची काळजी घेत नाही, परंतु ती खरंच माझी नात आहे, त्या नात्याने मी तिची काळजी घेते, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे, असे स्पष्ट शब्दात राजश्री काकूला उत्तर देते. आणि त्याचवेळी सिंधू तेथे येऊन पोहोचते. तर दरवाजामध्ये पूर्ण असे पॅ पोलीस तेथे बसलेले असतात. तर सिंधू विचार करते की ह्या मला आतमध्ये सोडणार नाही, सावीला भेटायचे असेल तर मला वेगळा काहीतरी मार्ग निवडावा लागेल. तर काकू ऋतुजा रेश्मा गप्प करत असतात. काकू म्हणते की सिंधूला घराबाहेर काढायचे आपले सर्व प्रयत्न हे फसले. ऋतुजा म्हणत असते की हो, आणि त्यात आपलेच दात हे आपल्याच तोंडामध्ये पडले, कारण सावी ही सावी राघव रत्नपारखी निघाली. रेश्मा म्हणत असते की त्या मंगेशची मुलगी आपल्याला वाटत होते, परंतु आता तर ती राघवचीच मुलगी निघाली. तेवढ्यात सिंधू ही काष्टी साडी नेसून डोक्यावर पदर घेऊन आतमध्ये घुसते आणि ती पोलीस लेडी ही सिंधूच्या मागे येते आणि तिला म्हणते की अगं कोण आहेस तू आणि आतमध्ये कशाला घुसली? तेव्हा सिंधू ही वेगळ्या आवाजात म्हणत असते की मला डी आय जी सरांनी येथे लहान मुलीची काळजी घेण्यासाठी पाठवले. तर ती म्हणत असते की थांब अगोदर मी ना लगेच त्या सरांना फोन लावते. म्हणून ती फोन लावतच असते. तर सिंधू मनात म्हणते की देवा मला माफ कर की मला माझ्या सावीसाठी खोटं बोलावे लागले. तर ऋतुजा म्हणत असते की बरं झालं राघवला सद्बुद्धी मिळाली, नाहीतर त्या मुलीची काळजी ही आपल्यालाच घ्यावी लागली असती. तेव्हा सिंधू ही पुढे येते. तर रेश्मा, ऋतुजा आणि काकू ह्या तिचा पदर काढल्याशिवाय तिला आतमध्ये सोडायला तयार नसतात. तर ऋतुजा म्हणते की हो काकू मी हिचा पदर काढते. म्हणून ऋतुजा ही पदर काढायला लागते तेव्हा काकू म्हणते की ऋतुजा थांब, त्या मुलीची काळजी तूच घेणार आहे, तुम्ही घेणार आहे का, त्यामुळे तिला जाऊन द्या, तिला डी आय जी सरांनी पाठवले ना, म्हणून ऋतुजा आणि रेश्माला काकू अडवते. काकू त्या सिंधूला विचारते की तुझं नाव काय, तर सिंधू हळू शब्दात म्हणते की सावित्री. आणि काकू तिला खोली सांगते तेव्हा सिंधू लगेच सावीच्या रूमजवळ येऊन पोहोचते आणि सावीला बघून सिंधूला तर खूप आनंद झालेला असतो आणि सिंधू लगेच सावीजवळ येते. तर विनायक हा सिंधूकडेच बघत असतात आणि काकू तुम्ही कोण आहात असे विचारतो. तेव्हा सिंधूला धक्का बसतो. तेव्हा सिंधू आता विनायकला सांगणार का? तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सिंधू ही आपल्या डोक्यावर पदर घेऊन तिथून जात असते. तर मधू तिला ओळखते आणि तिच्या डोक्यावरचा पदर काढते आणि मला माहिती आहे की सिंधू तूच आहे, तू सावीला घेऊन येथून जाऊ शकते राघवला येण्या अगोदर. सिंधू विचारते की तुम्ही माझी मदत का करता? मधू म्हणते की मी तुला इथून बाहेर पडण्यासाठी मदत करते, पण त्याबदल्यात तू सुद्धा मला एक प्रॉमिस कर की तू या घरामध्ये परत कधी येऊ नकोस. तेव्हा मधू आपला हात पुढे करते. सिंधू लगेच मधूला प्रॉमिस देते की या घरामध्ये मी परत कधीही येणार नाही. तर मधू खुश होते. तेव्हा आता सिंधूला परत या घरामध्ये राघव कसा अडवतो ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.